रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आषाढी वारी विशेष अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला.
विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठवले मोती पंढरपुरात, साठवले मोती पंढरपुरात. विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, विठ्ठलाचे नाम माझ्या हृदयात, साठवले मोती पंढरपुरात, साठवले मोती पंढरपुरात. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला.
विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, विठ्ठलाचे नाम साखरेचे पुडे, युगे मार उडी उडी नारायणा, युगे मार उडी उडी नारायणा. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला. सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला. विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, विठ्ठलाचे नाम साखरेचा रवा, कोण करे हेवा हेवा तुका म्हणे, कोण करे हेवा हेवा तुका म्हणे, कोण करे हेवा हेवा तुका म्हणे. विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला, विठ्ठला मी आलो तुझ्या पंढरीला. सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला, सासर माहेर तुझ्या पायरीला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.